मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर या मालिकेचे अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे केव्हाही तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला मग मग तर अद्वैत विचारू लागतो कलाला, तू काय विचार केलास? आपल्याला रात्रभर तरी इथे असं बसून नाही राहता येणार ना, कारण मला उद्या कामाला जायचं आहे, मला उद्या भरपूर कामे आहेत. तर कला म्हणू लागते, मग तू जा आणि तुझ्या रूममध्ये झोप, आता मलाही इथे झोपण्याची गरज आहे, आता मला गादीवरती आडवं पडण्याची खरंच खूप गरज आहे, नाहीतर मला परत माझी पाठदुखी सुरू होईल. तर अद्वैत म्हणू लागतो, तू इथे नाही झोपू शकणार कारण आबाचा तसा आदेश आहे. तर कला म्हणू लागते, अरे चांदेकर, बर बडबड करण्यापेक्षा मी तू काय करावं ते सांग. तर लगेच अद्वैत म्हणत असतो की आबाने सांगितलं तसं, म्हणजेच तू काही न बोलता माझ्या रूममध्ये चल. तर कला म्हणत असते, नेमकं काय तुझं म्हणणं तरी काय आहे? तुला मी तेच सांगते ना, प्रश्न न विचारता गपचूपपणे माझ्या रूममध्ये चल, असं अद्वैत हा कलाला म्हणत असतो. तर कला म्हणत असते, अरे चांदेकर, हेच जर चांगल्या भाषेत सांगितलं असतं तर आतापर्यंत चांगली झोप मिळाली असती. आता अद्वैत म्हणू लागतो, आता गपचूपपणे चल, नाहीतर याचंही बिल तू माझ्यावरच फाडशील की तुला इथे मी बसवून ठेवलंय म्हणून. तर कला म्हणत असते, पण एक मिनिट ऐक, आजोबा म्हणतायत म्हणूनच मी तुझ्या रूममध्ये झोपायला येते. तर अद्वैतही म्हणत असतो, मी आजोबा म्हणतायत आजोबा म्हणतायत म्हणूनच मी माझ्या रूममध्ये तुला झोपायला घेऊन जातोय. तर इकडे रजनीला मात्र कलाच्या काळजीने झोप येत नसते. तर श्रीकांत उठतो आणि म्हणत असतो, रजनी काय चाललं तुझं, गपचूपपणे झोप ना. तर रजनी म्हणत असते, अहो आपण सर्वच जण आपापल्या रूममध्ये झोपलेत आणि ती बिचारी कला कशी झोपली असेल आणि त्या सोफ्यावरती झोपूनच तिचं कम कमरेचं कमरेचं दुखणं वाढलं होतं. तर श्रीकांत म्हणतात म्हण श्रीकांत काका म्हणत असतात, म्हणजे मग तू त्या कलेचं त्या कम कमरेचं दुखणं वाढलं म्हणून तू मला त्या सोफ्यावर झोपायला सांगत होतीस. रजनी म्हणू लागते, मी कुठं म्हटलं तुम्हाला त्या सोफ्यावर झोपा म्हणून, तुम्ही आज आजच्या दिवस सोहमच्या रूममध्ये झोपला असतात. तर श्रीकाका म्हणू लागतात, तुला माहिती आहे मी सोहमच्या रूममध्ये आत्तापर्यंत कधीच झोपलो नाही आणि मला दुसरीकडे झोपही येत, आणि तुला एवढीच त्या मुलीची कलाची काळजी असेल तर तिच्यासोबतच तू सुद्धा स्टोरूममध्ये जाऊन झोपत जा, असं म्हणत श्रीकाका झोपी जातात. तर इकडे काजल ही बाहेर आलेली असते आणि विचार करत असते, आता घरामध्ये कसे जावं, सिक्युरिटीला बोलवून ताईलाच बाहेर बोलवावं की. तर तिला परत विचार येते, परत जर सिक्युरिटीने त्या दाजी चांदेकरांना बोलवलं तर खूपच राडा होईल, त्यासाठी आपण आपलाच मार्गावं मार्ग म्हणजेच नेहमीच्याच मार्गाने जावं असं ती विचार करते. आणि इकडे कला आणि अद्वैत हे दोघेजणही रूममध्ये आत आलेले असतात. तर कला अद्वैत हे रूममध्ये येतानाच अद्वैत म्हणत असतो की मला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की मला हिच्यासोबत रूम शेअर करावी लागेल. कलाही मनाशी म्हणत असते, खरंच हा अति आगाऊसोबत मला शेअर रूम शेअर करावी लागेल, मलाही वाटलं नव्हतं असं म्हणतच कलाही त्याला आगाव असं म्हणते. तर लगेच तर लगेच अद्वैत हा कलाकडे बघतो आणि म्हणत असतो अति आगाव असं म्हणतच अद्वैत हा रूममध्ये येतो आणि घाईघाईने त्याच्या बेडवर झोपतो आणि म्हणत असतो आता मी बेडवर झोपलो आता. तर कला म्हणत असते तू किती, कला म्हणू लागतो चांदेकर तू किती शिष्ट आहेस रे शिष्ट म्हणून लगेच अद्वैत उठतो आणि म्हणत असतो काय म्हणतेस, आणि हे जर आजोबांना कळालं की तू माझ्यासोबत असं वागलास तर आजोबांना काय वाटेल असं कला ही अद्वैतला म्हणत असते. तर अद्वैत म्हणत असतो आपल्या रूमची गोष्ट आमच्या आपल्या रूममधली गोष्ट बाहेर कळता कामा नये. कला म्हणत असते आपली रूम. तर अद्वैत म्हणत असतो शब्दामध्ये पकडू नकोस, तू मला उचकायचा प्रयत्न करत आहेस आणि लगेच तुला बेडवर झोपायचं आहे का? तर कला म्हणत असते मला लहान लेकरावानी नाही खेळायचं आहे, तुला खेळायचं असेल तर खेळ, आणि असंही मला तुझ्या गादीवर झोपण्यात काही इंटरेस्ट नाही. कला म्हणत असते तू पाच मिनटं बाहेर जा. अद्वैत म्हणत असतो कशासाठी? तर कला म्हणू लागते मला साडी चेंज करायची आहे. अद्वैत म्हणत असतो रोज तर तू या साडीवरती झोप. हो पण या साडीवरनं उंदीर गेला आणि म त्यामुळे मला ही साडी चेंज करायची आहे आणि तू माझ्यासोबत खाली चल, माझे कपडे खालीच आहेत. अद्वैत म्हणत असतो जा की मग घेऊन ये. म्हणजे त्याला तुला भीती वाटते उंदराची. तर तर कला म्हणू लागते हो मला लागते भीती उंदराची, तू एवढा शूरवीर चांद्रे चांदेकर आहेस ना, मग चल माझ्या माझ्यासोबत काय कटकट आहे असं म्हणतच चांदेकर कलासोबत जाण्यासाठी तयार होतो. तर इकडे नैना ही तयार जात नैना ही आरशासमोर उभी असते आणि म्हणू लागते तर लाडानेच राहुलला म्हणू लागते मी जास्त जाड तर नाही आहे ना दिसत राहुल असं म्हणतच तर राहुल म्हणत असतो व्यवस्थित मला बोल. तर नैना म्हणू लागते अरे नवीन नवीन जोडप्यांचं लग्न झालं ना, नवीन नवीन कपल असेच लाडाने एकमेकांना बोलत असतात. नैना म्हणू लागते मी काय विचारलं राहुल, मी किती जाड झाले आणि उद्यापासनं मी काही डाएट चालू करणार आहे आणि मला माझी फिगर मेंटेन करायलाच हवी. तर ते ऐकून राहुलला एकदम धक्का बसतो आणि राहुल म्हणत असतो म्हणजे तू नेमके काय म्हणालीस? तर नैना राहुल म्हणू लागतो खरंच तू प्रेग्नेंट आहेस ना, तुझ्या मनामध्ये असा विचार कसा आला? प्रेग्नेंट असताना तर वजन वाढणारच ना, मग तुझा तुझ्या मनामध्ये डाएटचा विचार कसा आला? नैना घाबरते आणि राहुलला लाडानेच बोलू लागते आणि प्रेमाने त्याच्याजवळ बसते. नैना म्हणू लागते अरे आपल्या बाळाला त्रास होईल असा मी डाएट का करेल, मी कालच नेटवरती एक डाएट बघितला, त्याला प्रेग्नेन्सी डाएट असं म्हणतात. तर राहुल ओके असं म्हणतो आणि तेव्हा नैनाच्या जीवामध्ये जीव येतो आणि राहुल मात्र तिथून निघून जातो. तर काजल ही भिंतीवरतून खाली येत असते, तेवढ्यातच तिथे सोहम असतो. सोहम बघितो सोहम बघतो तर सोहमला वाटतं कुणीतरी चोर असावा. तर सोहम हा एका झाडाआडी लपतो आणि लपून बघत असतो.
तर सोहम हा स्वतःचं जॉकेट काढतो आणि काजलच्या अंगावरती टाकतो आणि तिला जोरात असा बुक्का देतो. तर लगेच काजल ही जोरात ओरडते. ओरडल्याच्या नंतर सोहम लगेच चेहऱ्यावरचं काढ सोहम काजलला सॉरी म्हणू लागतो. तर काजल म्हणू लागतो, खरंच तू तर माझ्या पाठीचा सर्व बुगा केलास. सोहम म्हणू लागतोस, तू मुलासारखी राहतेस पण आज फक्त मुलीसारखीच किंचाळलीस. तर काजल म्हणू लागते, शक्यच नाही, मी मुल मुलीसारखी किंचाळलीच नाही. तर सोहम म्हणू लागतो की मी ते सर्व काही रेकॉर्ड करून ठेवायला हवं होतं. तर काजल म्हणू लागते, चल आधीच माझं खूप डोकं फिरलंय, आधीच माझा अभ्यास होत नाहीये. सोहम म्हणू लागतो, अगं पण तू वर्षभर काय केलेस आणि ऐन परीक्षेच्या वेळेस तू इकडे आलीस. आणि गप रे, आईसारखं बोलू नकोस. आणि तुला माहिती नसेल तर सर्व काही अभ्यास कलाताईच माझा घेत होती आणि म्हणून मी इकडे कलाताईला भेटण्यासाठी आले. आणि आत्ताच्या आता तू मला कलाताईकडे घेऊन चल, म्हणजे तुझी कंप्लेंटसुद्धा मला कलाताईला करता येईल. सोहम म्हणू लागतो, मग तर मी कलाताईकडे तुला घेऊन जाणारच नाही आणि आणि आज तर तुला कलाताईला भेटणं शक्यच नाही आणि मी परमिशनसुद्धा देणार नाही. तर आजच अद्वैत दादा आणि कलावहिनी ह्या एका रूममध्ये राहणार आहेत, त्यामुळे मी तुला परमिशन देणार नाही. ते ऐकून काजललाही सुद्धा बरं वाटत असतं. तर इकडे अद्वैत आणि कला हे दोघे जणही खाली आलेले असतात. तर अद्वैत कलाला म्हणत असतो, जा आणि तुझी बॅग आणि कपडे घेऊन ये. कला म्हणत असते, तू पण. अद्वैत म्हणत असतो, मी तुझे कपडे आणि बॅग आणायला नाही येणार. तर कला म्हणत असते, मला जिना उतरायला भीती वाटत भा वाटत आहे म्हणून नाही तुला आणलं, तर मला खोलीमध्ये जाण्यासाठी भीती वाटते म्हणून मी तुला सोबत घेऊन आले. अद्वैत म्हणत असतो, अगं एवढीसा तर उंदीर आहे आणि एवढं काय घाबरायचं त्याच्यामध्ये, भित्री गुं गुंडी कुठली असं म्हणत असतो. तर कला म्हणत असते, मी ते मान्यसुद्धा मी मान्य तरी करते मी भीते म्हणून, पण ठीक आहे मी जाते, तू बाहेर लक्ष दे असं म्हणतच कलाही रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. सोहम हा सोहम हा काजलला सांगू लागतो की कला कलाताईच्या रूममध्ये आज उंदीर घुसला होता, त्यामुळे आबाने तिला अद्वैतच्या रूममध्ये राहण्यासाठी सांगितलं. तर काजल म्हणू लागते, ही जर गोष्ट संगीता खरेला कळली तर त्या तर नाचायला आनंदाने नाचायलाच लागतील. सोहम म्हणू लागतो, त्या नाचायला तेव्हा लागतील पण तुझी काय गणित आज सुटणार नाही. तर सोहम म्हणू लागतो, तुझी बॅग दे, मी ते प प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. तर कला काजल म्हणू लागते, अरे तुला जमेल का, तू चित्रकार आहेस, तू चित्र काढतोस, चित्र काढणं एवढं सोपं नाही आहे. तर सोहम म्हणू लागतो, बरं ठीक आहे, माझं एक चित्र अपूर्ण आहे ते तू पूर्ण कर, तू कलाताईची बहीण आहेस ना, मग तुला ते जमेलच, मी तुझे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते, चल चॅलेंज देऊयात असं म्हणतच सोहम आणि काजल एकमेकांना चॅलेंज देत असतात.
तर इकडे कला ही हळूच रूममध्ये येते. तर अद्वैत म्हणत असतो, पटकन तुझी बॅग घे आणि चल. तर कला ही बॅग उचलते तर तिला उंदीर दिसतो. तर कलाच खूप जोरात ओरडते. लगेच अद्वैत धावतच येतो, काय झालं म्हणायला. तर कला ही लगेच त्याची बॅग ही अद्वैतच्या पायावरती फेक. तर कला अद्वैतला मात्र खूप ला लागत असतं. तर कला म्हणत असते, सॉरी, मी मुद्दाम नाही फेकली, मला तिथे उंदीर दिसला म्हणून मी ती बॅग फेक, सॉरी लागलं का? अद्वैत तर अद्वैत खूपच चिडतो आणि म्हणत असतो, मी फक्त तुझ्यामुळे खाली आलो, तुझं जे काही आहे ते सामान घे, परत परत मला कटकट नको. असं म्हणतच अद्वैत चिडतच हा बाहेर जातो. तर कलाही तिची बॅग घेते आणि कलाही तिची बॅग घेते आणि तिथून निघून जाते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, कलाला झोपण्यासाठी अंथरूण नसतं. तर कला म्हणत असते, मी इथे कुठे झोपणार, माझी गादी तर माझ्या रूममध्येच राहिली. अद्वैत म्हणत असतो, मग जा आणि घेऊन ये. तर कला म्हणत असते, कला ही अद्वैतला चिडवतच म्हणू लागते की तुला तर त्या रूममध्येच लॉक करावं. कला आणि अद्वैत हे दोघे जणे गादी आणण्यासाठी खाली जातात. तर अद्वैत हा बाहेरून कडी लावतो आणि म्हणत असतो, तू मला आतमध्ये लॉक करणार होतीस ना, मग तू आता आतमध्येच बस. तर कलाही खूप जोरजोरात ओरडत असते. तर अद्वैत एकदमच दार उघडतो. तर कला ही अद्वैतच्या मिठीत येते. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.